शेतकरी मित्रांनो नमस्कार. जायकवाडी धरणाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आत्ताच आलेल्या सायंकाळच्या 5 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे आणि धरण किती भरलं आहे पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या नाशिक जिल्ह्यातून 36,119 दल घनफूट म्हणजेच 36.119 TMC पाणी हे नांदूर मधमेश्वर मार्गे सोडण्यात आलेले आहे. तसेच नगर जिल्ह्यातील धरणातून 22,000 दल घनफुटाच्या आसपास म्हणजे 22 TMC पाणी सुटले. साधारणतः 58 TMC पाणी हे जायकवाडीमध्ये पोहोचले असल्यामुळे जायकवाडी धरणाचा जलस्तर आता 78% जायकवाडी धरण भरलेलं आहे आणि अजूनही आवक चालूच असल्यामुळे लवकरच धरण 80% होईल अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.